धामणा लिंगा येथे अज्ञात वाहनाच्या धडकेत सांबराचा जागीच मृत्यू झाला. आपण बघत आहात BS4 news YouTube चॅनलवर प्रतिनिधी संजय खांडेकर, धामणा लिंगा यांची रिपोर्ट. नागपूर जिल्हा वनसंपदेने नटलेला असला तरी जिल्ह्यात विविध ठिकाणी कंपन्यांमुळे मानवी रहदारी वाढली. जंगलतोडीमुळे वन्यप्राणी जंगलातील भाग सोडून गावात शिरल्याच्या अनेक घटना घडल्याचे पाहावयास मिळते. अशातच पाळीव कुत्रे कोण्या जंगली पशुचे लचके तोडतात, तर काही शिकारी सुद्धा जंगली प्राण्यांच्या शिकारी करतात. नागपूर ते अमरावती राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वरील धामणा लिंगा, तालुका जिल्हा नागपूर येथे हिंगणा वनपरिक्षेत्रांतर्गत येणाऱ्या महाकाली मंदिर प्रवेशद्वाराच्या समोरील महामार्गावर शुक्रवार दिनांक 10 जानेवारी 2025च्या रात्री अज्ञात वाहनांच्या धडकेत सांबरचा मृत्यू झाल्याची घटना घडली. सविस्तर वृत्त असे की रात्रीच्या सुमारास नागपूर ते अमरावती महामार्ग ओलांडत असताना अज्ञात वाहनाच्या धडकेने 2.5 वर्षाच्या सांबराचा जागीच मृत्यू झाला. धाक जोरदार लागल्याने सांबर जागीच खाली पडले व घटनास्थळी मृत्यू झाला. सांबर 30 महिन्याचे 2.5 वर्षाचे होते. सांबर पाहायला सकाळी लोकांची गर्दी उसळली होती. लागलीच घटनेची माहिती हिंगणा वन विभागाला देण्यात आली. घटनेची माहिती मिळताच हिंगणा क्षेत्र सहाय्यक वाघ उमरी बीटचे आनंद तिके, वन रक्षक हिरामण पाटील, आकाश मोडक, सागर सिंग गोमलाडू घटनास्थळी पोहोचून सांबराचा पंचनामा करण्यात आला. तसेच मोहगाव खुर्द येथे शासकीय जागेवर दफन करण्यात आल्याची माहिती हिंगणा वन विभागामार्फत देण्यात आली. आपण बघत रहा अशाच प्रकारच्या बातम्या, घटना, घडामोडी आपल्या लोकप्रिय BS4 news YouTube चॅनलवर. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून चॅनलचे भागीदार होत आर्थिक.